बातमीत सत्यता हीच आमची ओळख पावणे दोन कोटींच्या भ्रष्टाचारावर विधानसभा गप्प का लोकप्रतिनिधी लाचार झाल्याचा थेट तीव्र आरोप राज्यात भ्रष्टाचाराला जेलमध्ये टाकू या घोषणेचा अर्थ आता भ्रष्टाचारांना भाजपात घेऊ असा झाला आहे त्यामुळे भ्रष्टाचारांसाठी जेलचा पत्ता आता भाजप कार्यालय आहे का अशा बोचऱ्या शब्दात ठाकरे शिवसेना पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार अनिल गोटे यांनी आज फडणवीस सरकारवर जोरदार हल्लाबोल केला धुळ्यात शासकीय रेस्ट हाऊसमध्ये एका आमदाराच्या स्वीय सहाय्यकाकडे सापडलेल्या पावणे दोन कोटी रुपयांच्या गंभीर प्रकरणावर विधानसभेतील एकही आमदार तोंड उघडत नसल्यानं हे सर्व लोकप्रतिनिधी लाचार झाले आहेत असा घणाघाती आरोपही त्यांनी पत्रकार परिषदेत केला अनिल गोटे म्हणाले विधानसभेत काही हजार किंवा लाखांचा भ्रष्टाचार झाला तरी आमदार आकाश पाताळ एक करतात सभागृहाचं कामकाज बंद पाडतात पण धुळ्यात आमदारांच्या नावावर गोळा केलेले एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपये एका आमदाराच्या पीएच्या खोलीत सापडले या प्रकरणी आंतरराष्ट्रीय पातळीवर दखल घेतली गेली पण त्यावर विधानसभेत अद्याप एकही आमदारांना प्रश्न विचारलेला नाही आणि ही अत्यंत शर्मेची बाब आहे भाजपनं प्रामाणिक आणि लढवय्या आमदारांना योजनाबद्ध रीतीनं निवडणुकीत पराभूत केले त्यामुळे सभागृहात जनतेच्या मूळ प्रश्नांवर उरलं नाही स्थानिक लोकप्रतिनिधींनी तरी हा मुद्दा उचलून धरायला हवा होता पण तेही गप्त आहेत हा धुळे जिल्ह्याचा आणि येथील स्वाभिमानी जनतेचा घोर अपमान आहे असंही ते म्हणाले आपल्या पंचावन्न वर्षाच्या राजकीय अनुभवाचा दाखला देत गोटे यांनी सरकारवर निशाणा साधला इतके भ्रष्ट जनतेच्या प्रश्नांशी संबंध नसलेले आणि भावनाशून्य सरकार मी आजपर्यंत पाहिला नाही हे सरकार केवळ निष्क्रियच नाही तर भ्रष्टाचाराला पाठीशी घालणारे आहे असा गंभीर आरोप करत अनिल गोटे यांनी सरकारच्या कार्यपद्धतीवरच प्रश्नचिन्ह निर्माण केले त्यांच्या या आरोपांमुळे धूळ्यासह राज्यातील राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे मुख्य संपादक जतीन बोरसे माझा असा आहे की काही हजारात आणि काही लाखात जर भ्रष्टाचार झाला तर विधानसभेमध्ये आमदार गजाळून उडू होतात सर्व जराचं कामकाज अनेक वेळा स्थगित होत पण आमदारांच्या नावावर गोळा केलेले एक खोजे चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपये एका पियेच्या खोलीत सापडून सुद्धा त्याच्यावर एका आमदाराने प्रश्न उपस्थित करून एक एवढ विचारलं असतं की मुख्यमंत्री महाराज तुम्ही कबूल केलं होतं टी स्थापन करायचं काय झालं कोण याच्या एसआयटीचा अध्यक्ष काय okay. पण एवढ सुद्ध ह आता लोकप्रतिनिधी मध्ये राहिलेली ना नाही okay. मी चॅनेल ना समोर सांगतो हे सगळे लोकप्रतिनिधी हे लाचार झाले लाचार काय okay. भाजपने आरम बच किंवा काही अन्य प्रामाणिक आमदार यांना योजनाबद्ध रेतीने निवडणुकीत पराभव केलं ते काय लोकसंख्याविरुद्ध नव्हते हो यांचं यांच्या विरुद्ध होते आणि त्यामुळे विधानसभेमध्ये आता जनतेच्या प्रश्नावर बोलणार कोणी राहिलेलं नाही ना <laughs> एक प्रकारचे हवे झाले काय एवढच कामाचा आमदारांना शिल्लक राहिले <सँथ> आणि मी म्हणून सांगतो की या आमदारांच्या अवस्था मला आढळू आणि मी कशाला गाभरू अशी झालेली आहे आणि सगळेच स्टोर याच आवाज सगळे सोड राहायचं त्यामुळे सगळे एकमेकांच्या झाकायचे असाच कार्यक्रम सुरू आहे खरं म्हटलं पाहिजे या शहराचे जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा जिल्ह्याचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी आमच्या जिल्ह्याचं असं घडलं तर आमच्या मतदारसंघाचे घडलंय काय भानगड आहे पण ते सुद्धा विचारण्याचं कोणाचं झाडच नाही काय डोळ्याच्या घटाडी साफ होत नाही किंवा क्रमांक काढा काय हे असे फालतू प्रश्न विचारले जातात जाती गंभीर करायचं चाललेले पण एवढा गंभीर प्रश्न असलासर आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर पातळीवरची दखल घेतली आहे असा प्रश्न असा तुला विचारू नये हा धुळ्या जिल्ह्यातल्या आणि धुळ्यातल्या जनतेचा अपमान आहे तर <laughs> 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 मी मधल्या इथे महाराष्ट्राच्या जनतेचा दुर्दैव आहे <laughs> त्यांच्या मनामध्ये असलेले प्रश्न कोणी उपस्थित करू नये या इतकं दुर्दैव गोष्ट नाही कस काय बोल दाखल झाले तर काय तीनशे आय पी एस तीनशे एकोणस मध्ये सुनावणी त्या सगळ्या गोष्टी येतील त्याला कोण समज काढू शकेल पण महेरूम होत कंट्रोल तुम्ही त्याला काय आरोपी केला मी म्हणजे एस पीला मुख्य आरोपी करा माहिती का माझ्या काला तो बसा होता आणि का कलेक्टर ऑफिस सीसीटीव्ही फुटेज गायब होत इथं हालतू फालतू आहे त्याला म्हणजे जिल्हाधिकाऱ्याने कारवाई करायला पाहिजे काय कश पु गेलो कुठे मी लिहिले आहे माझ्या पत्रामध्ये कोण कोण गेलं हे मला माहिती आहे तीन वेळाचे राणी दोन वेळा फॉरेस्ट चे राणी आज आणि सांगितलं खाली जी होते मी सुचवू नये आणि न्यायालया परदेशची मदत घ्या हा मदत नको आहे <tok>, आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबीटीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा